महाराष्ट्राचं वैभव असलेल्या पालखी सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली असून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीने आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले आहे. तर उद्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या दोन्ही पालख्या पुण्यात येणार असून पुण्यात या पालखी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात येत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या 30 तारखेला पुण्यात येणार असून 1 तारखेला पुण्यात त्यांचा मुक्काम असणार आहे. नानापेठ येथील श्री निवडुंगा विठोबा देवस्थान ट्रस्ट येथील मंदिरात जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांची पालखी मुक्कामी असणार आहे. तर भवानीपेठ येथील पालखी विठोबा मंदिर येथे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही मुक्कामी असणार आहे. पुणे शहरात पालखी मुक्कामी असताना मोठ्या प्रमाणावर वारकरी येत असतात. या अनुषंगाने वारकऱ्यांसाठी मोठी तयारी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी वारकऱ्यांना थांबण्याची व्यवस्था तसेच त्यांच्या जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय पावसाच्या अनुषंगाने देखील सभामंडप तसेच वैद्यकीय व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. शहरात ज्या ज्या ठिकाणी वारकरी मुक्कामी असतात त्या त्या ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली आहे. तसेच अनेक ठिकाणी ई टॉयलेट देखील ठेवण्यात आले आहेत. वारकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये याची देखील खबरदारी प्रशासनाच्या वतीनं घेण्यात येत आहे.